हाय, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी आई या यूट्यूब चॅनलवरती आपण नेहमीच पॅरेंटिंग टिप्स, प्रेग्नन्सी टिप्स आणि बेबी केअर टिप्स याविषयी चर्चा करत असतो. तरी अजूनही तुम्ही आपल्या मराठी आई यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. आजचा विषय असा आहे की लहान बाळांना सर्दी झाली असेल तर त्यांची काय काळजी घ्यावी, लहान बाळांची सर्दी घालवण्यासाठी काय घरगुती उपाय करता येतील, त्याचसोबत लहान बाळांना सर्दी होऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यावी याचा डिटेल व्हिडिओ. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लहान बाळांना सर्दी झाली की मुलं खूप चिडचिडी बनतात. सर्दी आली की सर्दीसोबत खोकलाही येतोच, कणकणी ही असतेच. त्यामुळे लहान बाळांचं जेवणावरून मन उडतं, त्यांना काही खाऊ वाटत नाही आणि या सगळ्याचा परिणाम त्यांच्या वाढीवर सुद्धा होतो. जर ते चालायला सुरुवात करत असतील तर त्यांची थोडीशी वाढ खुंटते, बसायला प्रयत्न करत असतील तर त्यांची ती बसण्याची जी वाढ असते ती ग्रोथ खुंटते. त्यामुळे लहान बाळांना सर्दी, खोकला अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी आईवडिलांनी लहान बाळांची योग्य ती काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर समजा घरात कोणी आजारी असेल, सर्दी खोकल्यासारख्या संसर्गजन्य रोगाने ते आजारी झालं असेल तर त्या व्यक्तींपासून लहान बाळांना दूर ठेवावे. लहान बाळ गार्डनमध्ये गेले किंवा त्याच्यासोबत कोणी खेळायला आले तर ते बाळ आजारी असेल तर अशा बाळापासून आपल्या बाळाला सुरक्षित ठेवावे व दूर ठेवावे. लहान बाळांचा पा घ्यायला, लहान बाळांची पप्पी घ्यायला सगळ्यांनाच आवडते, पण लहान बाळांची पप्पी घेणं एवढं सेफ आहे का? नाही, कारण आपल्याला असलेले संसर्गजन्य रोग त्यांनाही होतात. त्यामुळे लहान बाळांची सारखी पप्पी घेऊ नये. आजारी व्यक्तींनी तर लहान बाळांची पप्पी घेऊच नये, त्यांच्या तोंडात तोंड घालून बोलू नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान बाळांना सारखं पाण्यात खेळू देऊ नये. लहान बाळांची कपडे जर ओली झाली असतील तर ती बदलावीत. काय होतं ना, काही बाळं सतत लाळ गाळतात, पाण्यात खेळतात, सुसू वगैरे करतात, त्यामुळे त्या बाळांची कपडे ओली होतात. ओली कपडे तशीच त्यांच्या अंगावरती राहिली तर त्यांना सर्दी लागू शकते. सर्दी झाली की खोकला हा येतोच, खोकला आला की ताप आणि विकनेस हा जाणवतोच. त्यामुळे लहान बाळांना ओल्या कपड्यांपासून त्याचसोबत आजारी व्यक्तींपासून दूर ठेवावे. लहान बाळांना अतिथंड पदार्थ किंवा फ्रीजमधले गार पदार्थ, त्याचसोबत कोला, गोळा, आईस्क्रीम किंवा थंड पेये देऊ नयेत. लहान बाळ उन्हातून आलं की त्याला त्वरित माठातलं किंवा फ्रीजचं थंड पाणी देऊ नये. लहान बाळ उन्हातून आल्यानंतर थोडा वेळ थांबू द्यावं आणि थोड्या वेळानंतर बाळाला जे काही रेग्युलर वॉटर म्हणजे ॲक्वागार्डचं पाणी किंवा उकळून गार केलेलं जे पाणी देत असाल ते पाणी बाळाला द्यावं. अतिथंड पाणी बाळांना देऊ नये. डायरेक्ट फॅन, ए सी किंवा कूलरच्या झोतखाली बाळांना ठेवू नये.
त्यानेही बाळांना सर्दी खोकला होऊ शकतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाचं डायपर दर पाच सहा तासांनी बदलावं, भलेही ते जास्त ओलं झालं नसेल. थोडं ओलं झालं असलं तरी त्याचा ओलावा बाळाच्या सर्वांगापर्यंत पोहोचतो, त्यामुळे बाळाचं डायपर हे सतत बदलावं. आता बाळाला जर सर्दी खोकला झाला असेल तर काय घरगुती उपाय करता येतील याकडे आपण वळूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरात ओवा हा असतोच. ओवा गरम करायचा, त्याची चांगली पुरचुंडी बनवायची आणि बाळाच्या तळपायावरती, नाक आणि बाळाचं कपाळ, छाती चांगली शेकून घ्यायची. हा सगळ्यात पहिला घरगुती उपाय झाला. हा तर सगळ्यांना माहीतच असेल. त्याचसोबत ओवा आणि लसूणची जी साल असते ती जाळायची आणि त्याची धुरांडी बाळाच्या झोपण्याच्या रूममध्ये ठेवायची. लक्षात घ्या, पण त्या धुरांडीचा बाळाला जास्त त्रास होता कामा नये. अगदी हलकी धुरांडी बाळाच्या रूममध्ये ठेवायची. बाळाची झोपण्याची रूम नेहमी गरम ठेवायची. बाळाच्या छातीत जर जास्त कफ साठले असतील, खूप गरगर आवाज येत असेल तर जे जायफळ असतं ते उगाळायचं, त्याचा लेप बाळाच्या छातीवरती, नाकावरती आणि कपाळावरती लावायचा. लक्षात घ्या, बाळाला जर जास्त प्रमाणात सर्दी झाली तर निमोनिया होण्याची शक्यता असते. त्यामुळे जर बाळाला सर्दी झाली असेल तर लवकरात लवकर घरगुती उपाय करून बाळाची सर्दी हटवण्याचा प्रयत्न करायचा. बाळ जर आजारी असेल तर तुम्ही बाळाला घेऊन कृपया ट्रॅव्हलिंग करू नका, याने बाळ जास्त आजारी पडेल. आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे घरगुती उपाय त्याच्या ह्या आजारपणावरती काही फरक पडू देणार नाहीत, त्यामुळे तुम्हाला डॉक्टरांचं औषध हे घ्यावंच लागेल. जर बाळाला जास्त सर्दी झाली असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे कधीही चांगले. डॉक्टर काय करतात, त्यांना वाफ देण्याच्या कांड्या देतात. त्या कांड्यांनी काय होतं, बाळांची जी सर्दी किंवा कफ साठलेला असतो तो पातळ होऊन तो शिवाटे बाहेर पडतो. पण बाहेरची औषधं एवढी चांगली नसतात, त्यामुळे घरगुती उपायांनी जर बाळ बरं होत असेल तर ते चांगलंच. आता तिसरी अजून एक गोष्ट म्हणजे आल्याचा थोडासा रस काढायचा, त्याच्यामध्ये थोडंसं मध टाकायचं आणि ते चाटण बाळाला चाटवायचं. जर बाळ सात आठ महिन्यांच्या पुढचं असेल तर. बाळ जर सात आठ महिन्यांच्या आतलं असेल तर बाळाला आल्याचा रस, मध किंवा दुसरी कोणतीच गोष्ट देऊ नये, कारण या वयातल्या बाळांना फक्त आईचं दूधच आपण देत असतो आणि अशा काही गोष्टी बाळांना देऊन त्याच्या इम्युनिटीची कसोटी होऊन देऊ नका, कारण याचा त्रास बाळाला होऊ शकतो. अजून एक, जे मोहरीचं तेल असतं ते मोहरीचं तेल थोडंसं उकळवायचं, त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा आणि ते चांगलं कडकड तापून द्यायचं. त्यानंतर हे तेल गाळून घ्यायचं. कोमट कोमट बाळाच्या तळव्यांना, छातीला, कपाळाला हे तेल चोळायचं. त्यानेही सर्दी कफ चांगला मोकळा होतो. बाळाला सर्दी खोकला झाला असेल तर बाळाला चांगल्या प्रकारे आराम करून द्यायचा.
उत्तम प्रकारे आराम केल्याने बाळाची जी तब्येत असते ती चांगली सुधारते. त्याचसोबत सर्दी खोकला हा दहा दिवसांपर्यंत हा राहतोच. सर्दी वाढली तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. ज्या वेळेला सर्दी कमी असेल त्यावेळेलाच तुम्ही मी सांगितलेले घरगुती उपाय करू शकता. जसं की ओव्याची पुरचुंडी शेकवणं, ओवा लसणाची धुरी करणं, जायफळाचा लेप लावणं, त्याचसोबत आल्याचा रस बाळाला चाटवणं आणि मोहरीच्या तेलाने बाळाच्या तळव्यांची मालिश करणं. या सगळ्या गोष्टींनी बाळाची सर्दी अशी चुटकीमध्ये गायब होऊन जाईल. तुम्हाला बाहेरची औषधं घेण्याची गरजही पडणार नाही. औषधं आली की त्याच्यामध्ये केमिकल आलं, शुगर कंटेंट आले आणि याचे दुष्परिणाम बाळाच्या शरीरावरती होतात. सगळ्याच आयांना वाटतं की मी जेवढी माझ्या बाळाला औषधांपासून लांब ठेवू शकेल तेवढे चांगले. त्यामुळे घरगुती उपाय करूनही बाळांचे आजार घरबसल्या बरे होऊ शकतात. सो आशा करते की ही माझी नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. Thank you.